नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बसलो होतो, म्हटलं अपडेट नाही दिलं दोन दिवस, आज काहीतरी बनवावं. हे आत्ताच आले बाहेरून, पिल्लूचे डायपर संपले होते, आत्ता घेऊन आले.
हम्म. थांबे थांबे गदड्या, थांबे गदड्या, थांबो थांबो.
आणि पिल्लू आता काही खेळतोय. आज थोडी तब्येत बरी नाही आहे, आज काम आवरलं, नेहमीच आवरतात, आज आजचाच विषय नाही आहे.
हम्म.
पिल्लूच्या पाळण्याचं बघा आम्ही काय केलं आज. तर पाळणा आहे ना, तो झोपत नाही पाळण्यामध्ये. मग त्यांना म्हटलं तसंच ठेवा खाली, मग दिवसाचं आहे ना काम वगैरे आवरताना त्याच्यात टाकून ठेवतो, म्हणजे कसं लक्ष पण राहतं. आणि पाळण्यामध्ये असला ना तो लय घाबरतो आणि श्वास पण अडकून घेतो, म्हणून ठेवतच नाही आम्ही त्याला पाळण्यामध्ये, है ना.
हम्म.
आणि भरपूर जण म्हणत होते की साड्यांचा बिझनेस आहे का वगैरे, तर
काय घेते काय तू व्हिडिओ असा माझा?
का हो
हम्म. मी बसलोय कसा, काय करतोय?
डायपर घालून राहिले पिल्लूला.
<laughs> मी म्हणलं तो असा ट्रायल घेते काय म्हणलं, सरळ चालू केला व्हिडिओ.
ट्रायल वगैरे नाही घेते, डायरेक्ट सुरुवात केली. हां, तर
खरे मग मला काही कळतं का नाही? सरळ सरळ व्हिडिओ चालू करते म्हणा मग तू असा असा काही सांगत जा ना, वॉर्निंग देत जा म्हणा पप्पाला जरा.
नाही असंच करायला लागते व्हिडिओ चालू. वॉर्निंग पाहिजे का पप्पाला?
<laughs> पप्पाला जरा वॉर्निंग देत जा जरा. हा
बघितला का तुमचा भाऊ? आधी सांगत जा म्हणतात, डायरेक्टली व्हिडिओ कधी काढूच देत नाही, आधी आम्हाला सांगावं लागतं की व्हिडिओ चालू केला वगैरे.
हं?
तर कसं आहे माहिती आहे का, साड्यांचा बिझनेस भरपूर जण बोलतायत की दाखव म्हणून साड्या वगैरे, तर दाखवून एखादा व्हिडिओ मी बनवून साड्यांचा, कारण लय राडा झाला होता.
सगळा राडा झालता वरती खाली आतमध्ये टाकून द्या. हम्म.
आणि तुम्ही बघितलं असेल इकडं नाही का साड्या वगैरे ठेवलेल्या होत्या, लय पसारा झाला होता.
सगळं पाळणा द्या.
आणि पाळणा पण आज खोलला, कारण पाळण्याचा यूजच होत नाहीये, तो झोपतच नाही पाळण्यामध्ये, टाकलं लगेच उठतो आणि असा घाबरतो पाळण्यामध्ये, कोण दिसलं नाही ना त्याला, एकटं एकटं वाटलं ना घाबरून जातो, त्याच्यामुळे त्याला पाळण्यात टाकायचंच बंद केलं.
हम्म. आता पाळणा उगाच आणून ठेवला आहे ना रे पिल्लू, उगाच पाळणा आणला आम्हाला, काहीच गरज नाही पडली पाळण्याची.
उगाच आणलं मम्माची हाऊस. <laughs>
काय दोन तीन दिवस राहिला फक्त त्यामध्ये.
मम्माची हाऊस होती ना, ते पाळणा पाहिजे. आठव्या महिन्यापासून मी त्यांना परेशान करत होते की पाळणा आणायचा आहे घरात, आणायचा आहे घरात, पण तो पाळण्यात झोपलाच नाही जास्त, लगेच रडतो.
हम्म? दोन
रात्रीचं पण त्याला जास्त टाकलंच नाही कधी आम्ही. आता तर विचारायलाच नको, आमच्या जवळ झोपतो तो, है ना हो?
मग म्हणा तो उगाच अडीच तीन हजाराचा पाळणा घेऊन आली म्हणा माझ्यासाठी. हं?
त्यात झोपत बी नाही.
हं?
आम्ही काय केलं आता, ती ट्रॉली काढून ठेवली फक्त, त्याच्यामध्ये ठेवतो.
मला काय गरजच पडली नाही म्हणा.
दुपारचं काम वगैरे आवरत असेल ना, मग कसं खाली असलं ना लक्ष पण राहतं, आणि ते असं मोकळं दिसतं आणि फॅन लागतो त्याला बघायला, फॅन बघत ते फॅनला गप्पा मारतो, हसतो,
हातरुणावर जास्त झोपतो तो खाली. हं. असं जवळ कोणी जवळ पाहिजे त्याला झोपलेला आपल्या.
नाही तर जोरात ओरडतो मग.
हं. असं एकटा एकटा नाही पाहिजे, एकटा एकटा आवडत नाही त्याला.
आता आता किती दोन महिन्याचा होऊन दोन महिन्याचा झाला तेवीस तारखेला.
हं. एकटा असला की तो रडतो, त्याला जवळ कोणतरी पाहिजेच.
आता झोपेतून उठलाय बघा तो, आणि खेळत होता.
बोलावं त्याच्यासोबत. माग एक व्हिडिओ टाकला, लय गप्पा मारत होत ते.
कधीतरी कधीतरी गप्पा मारतो तो, असा रोज नाही मारत है ना पिलू? हम्म हम्म त्याच्या मूडवरती काम आहे सगळं.
लय बोलतो पण भारी भारी बोलतो. आपण जसं बोलतो ना तसं ते असं बोलायला प्रयत्न करतो, लय भारी बोलतो, मम्मा करतो.
हं मूडवरती काम आहे म्हणा आमचं सगळं. आम्हाला मूड असलं तरी तेव्हाच बोलतो म्हणा आम्ही बाप्पा. मम्माला बोल. हा हा आवाज आवाज. हं आमच्या मूडवरती सगळं काम असते. आम्हाला जेव्हा मूड असेल तेव्हाच आम्ही बोलतो. हा
इकडे चाललंय त्यांच्या गप्पा.
हो हो बोला बोला काहीतरी बोला.
झोपला की त्यांना करमत नाही अजिबात.
हो बोला हो काहीतरी बोला.
असं होतं ना त्याला कधी उठवतो कधी उठवतो.
काय झालं, थोडं ओलं केलं होतं त्यांनी त्याला. चेंज चेंज कर, चेंज तर कर.
काय नाही टाकता येईन वाळायला तिथं. हा
काय इथं रे मोबाईल
मोबाईल ह्याच्यावर टाकतं का?
थोडा वेळ चेंज करूच तर.
हम्म. तर अजून स्वयंपाक करायचा आहे बघा, स्वयंपाक पण नाही केला.
थांबा रे पिल्लू, थांबा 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 थांबा.
तर टाईम झालाय बघा, सात एकोणपन्नास झालेत.
चेंज करू चेंज करू. हम्म तर जॅकेट घालायचं ना?
सात एकोणपन्नास झाले, अजून काम नाही आवरलं.
रे जॅकेट नाही घालायचं का?
जॅकेट झोपताना घालून आता काही एवढं थंडी नाही वाजत आहे घरामध्ये, थोडं गरम वातावरण, दार उघडतच नाही बाहेर, एवढं थंडी आहे ना विचारू नका.
हम्म हम्म म्हणतोय तो. हम्म
हे बाहेरून आले हात यांचे असले भयानक थंड पडेल होते ना, है ना.
हम्म
थंडी खूप जास्त आहे बाहेर आणि कसं शेतात पाणी बिणी चालू आहे, त्याच्यामुळे जास्त बा बाजूला ऊस लावेल आहे ना, त्यामुळे पाणी जास्त आहे. अय पिलू अय. तर आज बघू आज स्वयंपाक काय बनवायचा विचार करते. काय बनवायचं हो?
बनव काहीतरी,
भाजीचं समजतच नाही रोज रोज काय बनवा काय बनवा, खायची पण इच्छा नाही काही.
बनव काहीतरी. चला रे ए पिलू, चला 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 चला.
आता तर खाण्यापिण्यामध्ये अजून बदल झाले आमचे.
हम्म अंगावर द्या आम्हाला.
चहा बंद झाला, खारी बंद झाली, टोस्ट बंद झाले, सगळं बंद झालं. अंडी खात होते, अंडे पण बंद झाले, कारण डॉक्टरांनी थोड्या दिवस बंद करायला सांगितले, कारण पिलूला गॅस वगैरे होतोय ना.
हायट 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 हायट.
तर डॉक्टर म्हटले की थोड्या दिवस थांबवा म्हणून खाणं, फक्त जास्त पालेभाज्या खायला लावल्यात.
काय झालं काय झालं तो काय होतंय?
मग पालेभाज्या कंटिन्यू चालू आहे. आणि त्याला काय गॅसचं वगैरे औषध दिलेत, घेऊन गेलो तो हॉस्पिटलला, गॅस जास्त झालता म्हणून त्याला.
झोपा झोपा झोपा.
आज बोलत नाही, त्याचा मित्र बंद आहे ना.
हसतोय नुसता, हसतोय असा गालातल्या गालात हसतो.
फॅन चालू फॅन चालू लागतो मग लय भारी खेळतो. त्या असं काही टेन्शन देत नाही, रडत वगैरे काय नाही, फक्त त्याला भूक लागली ना तेवढंच, त्याच्यानंतर अजिबात रडत नाही, मस्त खेळतो त्याचा तोच खेळतो. आणि आता तर माहिती आहे का त्याला हातावर असं झोपवायची पण गरज नाही, त्याला दूध वगैरे पाजलं ना असं खाली ठेवलं की आपोआप ते असं तेच झोपून जातो. त्याला आता हातावर घ्यायची गरज नाही आहे ना हो.
हम्म.
ह्यांचं काम असलं इकडे या की, इकडे या की.
हम्म.
ह्यांचं काम वाचलं आता, नाही तर लोरी लावल्याशिवाय झोपत नव्हता, पण आता लय भारी झोपतो संध्याकाळचा.
नको आवाज दे.
कधी दुपारचा पण, संध्याकाळचा पण, सकाळचा पण, तिन्ही टाइम मस्त झोपतो आता.
कर दे त्याला, झोपू दे जरा. आज झोपलाय मस्त दिवस सगळं.
हम्म आज दिवसभर झोपतो. संध्याकाळी औषध घेतो ना, तीनच औषध आहेत ते पण, पोटाचं एक आहे आणि ते गॅसचं एक आहे आणि तेच आहे दोन औषधं.
हम्म.
आणि एक का ह्याचा ड्रॉप दिलाय, कानाचा ड्रॉप आहे आणि एक नाकाचा ड्रॉप आहे. बस तेवढंच सोडतो, मग नाही, मग मस्त झोपतो संध्याकाळचा. अय पिलू, ओ पिलू, बोल ना, बोल ना, ओय अय हसतोय हसतोय आता, बोलायच्या मूडमध्ये नाही दिसत आहे.
हम्म.
आणि ह्या दोघांच्या आहेत ना एवढ्या गप्पा चालतात ना, विचारूच नका.
त्याचा त्याचा ढेकर नाही काढला तू.
ढेकर नाही काढला त्याचा, त्याला धरलं होतं उभं पण ढेकरच काढला नाही, जास्त वेळ नको म्हटलं धरायला.
हम्म. गरगर करतोय तेव्हा.
आणि तुम्ही आले मग दार उघडायला उठले ना मी लगेच.
काय काय झालं बाळ? काय होतंय? हम्म? मम्माने ढेकर नाही काढला तुला? हां, मम्माने दूध पाजलं आणि तसंच टाकलं खाली तुला. हां, मम्माने तसंच टाकलं.
कंप्लेंट करतो का रे माझी?
<laughs> मम्माने तसंच टाकलं तुला, ढेकर काढला नाही. मम्माला सांगायचं ना मग. हा सांग ना मग मम्माला. मम्माला सांगायचं ना मग तू.
काय रे, कंप्लेंट करतो का माझी?
हम्म?
हा, कंप्लेंट करतो माझी पप्पाला?
हं? हा, मी मी बाहेर गेलो तर तुला तसंच खाली टाकलं. हा, तुझे डायपर काढले नाही, संध्याकाळी आता घातलेलं. हा, ओलं झालं होतं ना. हा, मग डायपर ओलं झालेलं पण नाही काढलं मम्मानी. हा, असं मोठ्याने आवाज देऊन सांगायचं मम्माला. मम्मा. हा.
मोठ्यान बोल ना पिलू, मोठ्यान बोल ना, सगळ्यांना आवाज तरी ऐकू दे, आवाज ऐकू दे ना सगळ्यांना.
हा <laughs> हा करतो ढेकर अडकला त्याचा, ढेकर काढ त्याचा.
हा, ढेकर काढू का?
हा, त्यासाठीच आता ढेकर अडकलाय आता, ढेकर काढा.
हा, त्याला धरलं होतं, त्याने नाही काढला ढेकर.
हा, ढेकर काढायचा ना पिल्लू?
पाच मिनिटात धरते, जास्त वेळ नाही धरत मी त्याला.
ढेकर काढायचा आहे. हो, मग मला सांग मग, उचल म्हणा मला.
आता नुसतं खांद्यावरच घे म्हणतो, लय हे झालाय, खांद्यावर पाहिजे त्याला नुसतं.
मला उचल म्हणा. थांब, मी घेऊन बघू का?
धरा मी, नको नको तुम्ही नको, ते मान हे करू, धरा मी घेते.
बघू का?
कसे आहात सगळेजण विचारा, कसे आहात?
हम्म.
माझी बोट हम्म.
<laughs>
घ्या.
त्याला घेतलाय बघा. आता संध्याकाळचं पॅम्पर्स घातलाय. अहो काय म्हणतो, काय काय?
संध्याकाळपासून स्टार्ट करतो आम्ही.
हा
नाही दिवसभर त्याचे कपडे असे ओलेच असतात.
दिली दिली.
<laughs> नाही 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 दिलं.
त्याला खेळणी माहितीये का, एकच आणली आहे, ते खुळखुळा आणलाय आणि एक ऑनलाईन मागवली आहे, पण ते अजून आलीच नाही, पाच सहा दिवस झाले है ना.
<coughs> मानेवर हात ठेव फक्त.
खाली थापडायला पण लागतं ना हो, असं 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 करावं लागतं तेव्हा ढकार काढतो तो. काढ ना ढेकर. हा पिल्लू
जोपर्यंत ढेकर काढत नाही तोपर्यंत तो असा असं घर घर म्हणजे श्वास असा हे करतो, दाबल्यासारखा करतो, मोकळा होत नाही.
घर घर करतो. त्याला असं लय भारी वाटतं. तिकडे बघ कसा हसतोय तो.
हां तो मागं बघतो, मागं बघतो.
त्याला काय त्या कूलर मध्ये काय दिसतं काय माहिती, त्याला बघत बसतो कवर बी बघत बसतो.
कूलरलाच बघत होतो, नवीन वाटतं त्याला.
कधी लाईटीला बघून हसतो, कधी कूलरला बघत बसतो, कधी फॅनला बोलत बसतो.
हम्म, या तीन वस्तू त्याच्या आवडीच्या आहेत.
तीन वाजता आवडीच्या आहे त्याच्या. काय ग बाई, हं? काय ग बाई.
घरामध्ये आम्ही दोघं चालना फिरणारे माणसं देतो सोडून तो <laughs> वस्तूलाच बोलत बसतो वरच्या.
<laughs> नाही पण बोलायला लागल्यावर कसला गप्पा मारतो खतरनाक.
हां <laughs>
नाही हो ढेकर नाही काढते, नाही काढते, जास्त वेळ नको धरायला, त्याला मज्जा येते बघा.
नाही ना, ठेव खाली, ठेव खाली. चला <coughs> त्याला औषध औषधं पण द्यायला.
अगं दडी, अयो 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 अयो, कुठे चालली मान, कुठे चालली, कुठे चालली?
ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली, ठेव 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 ठेव. जास्त नको ठेवू तुला उभं. बऱ्याच जणांनी पण सांगितलं की बा जास्त ठेवायचं नाही असं उभं, पण हां ते बघा आता कसा घर घर करतोय तरी नाही काढलं ना.
हा अय केस सोड. नाही ठेवत पण ढेकर तर काढावं लागते. नाही काढते ढेकर.
हां धर. काय होतं रे बा, काय होतंय, काय होतंय?
तुम्ही मोबाईल का उलटा धरला हो?
नाही सरळ तर होता, कुठं झालो मी.
आज लय कंटाळा आलाय, काहीच करू वाटत नाही, रोजच करू वाटत नाही काम.
हॅलो ए बाळ,
मला कामाचं लय जीवावर यायला लागले आता, ताकदच राहिली नाही पहिल्यासारखी.
हॅलो, काय झालं, काय झालं?
आज दुपारी थोडंसं काम आवरलं बघा, त्या साड्या वगैरे होत्या ना त्या पॅकिंग वगैरे करून आहे ना इकडं आतमध्ये लावून दिल्या.
आ मम्माने परत खाली ठेवलं तुला. आ मम्माने परत खाली ठेवलं.
बघू शकता तिथं ठेवल्या, जागाच राहिली नाही घरामध्ये, असं गर्दा गर्दा झालाय.
आ परत खाली ठेवलं मम्मानी, उचललं. हा मम्माला म्हणा तू, हा तू थोड्या वेळच घेते म्हणा मला मम्मा, अशी का करतेस?
टी व्ही लावायचा होता, टी व्ही लावू बोललेलो, पण काही गरजच वाटत नाही. आम्ही मोबाईलच बघत बसतो, टी व्ही बघायला टाइमच भेटत नाही.
हा हो थोड्या वेळच घेते मम्मा तुला. आ मम्माला उचलायला लाव तुला, परत घ्यायला लाव. मी सांगू मम्माला, मी सांगू, सांगू का? हा सांग ना मम्माला, सांगू मी? हा घ्यायला सांगू?
<laughs> मग घे, मग घे, कसा बोलतो.
बर. <laughs> सकाळी आंघोळ करताना, सकाळी आंघोळ करताना लय भारी करतो तो, घे घे.
हा आंघोळ करताना आता लय म्हणजे असं नाही का असं वळवळ वळवळ जास्त करतो ना, आंघोळ घालताना लय भीती वाटते सटकायची.
हॅलो ना तडपड तडपड तर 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 करतो तर तर तरी ए तरतरी
असं तोंड धुवायला घेतलं ना मग तर ऐकतच नाही तो, लय असं दाबून धरावं लागतं त्याला. हा अयो.
ए ओ
लय भारी वाटतं आता बोलतो, लय भारी वाटतं.
काय काय झालं रे बाळ, काय झालं? हां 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 माझा हात सोड, हात सोड माझा.
थंड आहे ना, थंड आहे.
आता फटके देऊ, फटके देऊ का तुम्हाला? असे फटके देऊ का? फटके देऊ तुम्हाला?
नको म्हणा.
अच्छा फटके देऊ? नाही ना, नाही ना. हं? काय करतोय तू असा?
लय गप्पा मारते.
त्या लाईटाकडे नाही बघू, अशा लाईटाकडे नाही बघू जास्त पिलू, अशा लाईटाकडे नाही बघू.
लाईट, फॅन आणि कूलर. कूलरला तर विचारू नका, इकडं तोंड करून टाकला ना तर कूलर बघत बसतो, किती वेळचं बघत बसन त्यालाच.
शाणा बाळ आहे तू. हे पोट भरलं तुमचं, हे ही ढेरी भरली तुमची, हे पोट भरलं तुमचं. हां, भूक लागली होती ना तुम्हाला मागाशी? हां, भूक लागली होती ना?
झोपेतून उठला होता ना, भूक लागली होती त्याला. औषध दिले ना लय झोपतो मग, मस्त झोपतो. एक दोन अडीच तास उठत नाही मग तो.
<laughs>
लय गुण करायला लागलाय. तीन साडेतीन महिन्यात झाल्या मग तर विचारायलाच नको.
हा हो म्हणा मम्मा, हो. परत दुधाने घरघर करायला लागला तो, त्याला ड्रॉप टाकावा लागणार आहे संध्याकाळी, ड्रॉप टाकावा लागणार आहे डॉक्टरने दिलेला.
हम्म. सर्दी
हां, तुमची सर्दी, तुमची तुमची सर्दी कमी झाली, तुमची सर्दी कमी झाली.
सर्दी होती कमी झाली पण आहे ना असा घरघर करतो. सगळं करून बघितलं, जायफळ पण लावलं होतं त्याला, परत वव्याची पण वाफ देऊन बघते, मग घर घर करतो.
हां, कफ नाही म्हणला डॉक्टर त्याला, कफ नाही झालेला तो, नॉर्मली सर्दीमुळे होतो.
कफ नाही आहे ना.
<coughs> दूध पितोय ना तो.
हा,
हं.
कफ असता तर उलटीमध्ये काढायचा ना तो आधी, आता नाही काढत तसं काही.
आता नाही काढत.
उलटी पण कमी झाली त्याची.
मम्माला म्हणा घे आवरून आता तुझं काम पटकन, बसू नको म्हणा आता, मी खेळतोय म्हणा.
हा. मला जीवावर आलंय काम करायचं, कामच करू वाटत नाहीये, दमले.
हा मम्मा मी खेळतोय म्हणा आता, तुझं काम तू आवरून घे, बसू नको आता, वेळ व्हायला घालू नकोस.
दुपारी माहित आहे का भांडे पडले होते, आळस केला सकाळी नाश्त्याचे जेवणाचे सगळे भांडे ना एकदाच घासले, किचन वगैरे धुवून काढला, कपडे धुतले.
<laughs> है ना पिलू? अच्छा वेळ व्हायला घालू नको म्हणा मम्मा, असं शांत बसू नकोस. हा
त्याच्यानंतर मग काय किचन खालचं थोडंसं आवरलं. इकडं आले या घरात, परत ते पाळणा काढायला लावला ह्यांना, साड्या भरायला लावल्या, त्या तिकडं सेटअप करून दिल्या व्यवस्थित. तिकडं बघू शकता.
काय म्हणते रे मम्मा?
दाखवलं तुम्हाला साड्या वगैरे मी एखाद दिवशी.
ऐ काय म्हणते मम्मा?
ते म्हणतात की साड्या दाखवा दाखवा.
हं? काय म्हणते मम्मा? काय तिची बडबड चालली?
आणून ठेवल्या होत्या पण सेल नाही केल्या जास्त, आधी केल्या होत्या त्याच्यापैकी थोड्याशा बाकी राहिल्या होत्या, परत काय आणलंच नाही नवीन स्टॉक.
मम्माची काय बडबड चालली? हं? काय करते मम्मा? एकटी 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 काय करते? एकटी एकटी काय करते मम्मा? बडबड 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 करते मम्मा. हो पिलू, ए बुलबुला, ओय ओय, काय झालं काय झालं काय झालं? हं? बोला की, बोला बोला बोला, थोडं बोला, अच्छा बोला, हो बोला थोडं.
हुशार झालेले आता ते. तर असंच म्हटलं डेली ब्लॉग अपलोड करावा.
हे मुंगी, काजल मुंगी
मुंग्या कुठून आल्यात काय माहिती, वैताग आणलाय त्या मुंग्यानी पण, काळ्या मुंग्या आहे.
केवढा अरे हातात पण आहे ना ती. <laughs> डसत नाही पण ही मग काळी मुंगी ना ती.
ओ प्रत्येक काय उन्हाळ्या पावसाळ्यात वेगवेगळे किडे बघायला भेटतात इथे.
हम्म. काय नाही होत म्हणा मामा, काय नाही होत म्हणा.
तरी कानाला टोपी बिपी बांधतो.
अच्छा, काय होत नाही, काय होत नाही.
रात्रीचं जॅकेट असतं, पण कधी कधी जॅकेटमध्ये झोपतच नाही तो. मग आम्ही काय करतो, त्याच्यावर ते ब्लँकेट असतं ना अंगावर, ते गुंडाळून देतो.
अंगावर घे गोदडी, काढू नको अंगावरची.
लय रडतो ब्ला कधी कधी जॅकेट घातलं ना त्याला असं बांधून आवडत नाही अजिबात, सोड म्हणतो.
हम्म. अंगावरची गोदडी काढू नकोस, काढू नको, अरे काढू नको. ऐ शाना बाळ आहे ना तू, शाना बाळ आहे ना, शाना बाळ आहे ना तू. असं अंगावरचं काढतोस का? थंडी वाजत नाही तुला? थंडी वाजत नाही सांग. ऐ कदड, थंडी वाजत नाही तुला?
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. म्हटलं आज डेली काहीतरी डेली ब्लॉग अपलोड करावा म्हणून बनवला.
हम्म.
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा. Bye bye.